अरे बोला गणपती बाप्पा. चला म्हणजे या प्रवासाला चला माझ्या मागून. चला पहिली डिश आलेली आहे. काका कुठे हो? बोंबील फ्राय, बोंबील थाळी मस्त आनंदी एन्जॉय करणार ना. आणि दुसरी आहे प्रॉन्स थाळी, वडे आणा. चला म्हणजे तुला स्वागत आहे युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. मी तुमचा लाडका मेहुल आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. दिवाळीचे दिवस चालू आहेत. आज आहे तारीख एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, संडे. दिवाळीच्या सणामध्ये आता आपण कुठे आलो असतो तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता. रेल्वे रेल्वेचा प्रवास करून आपण आलो आहोत बीटी स्टेशनला, म्हणजे सीएसएमटी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून ह्या व्हिडिओला सुरुवात करतोय. विटीवर आपण जाणार आहोत गिरगावला. गिरगावला जाण्याचं खास कारण म्हणजे दिवाळी सेलिब्रेशन. तर आता आपण प्रवास ठाणे टू विटी केलेला आहे. विटीवरून आपण गिरगावला आपण कशाने चाललोय तर आपण अंडरग्राऊंडची मेट्रो नवीन चालू झाली त्यातून चाललेलो आहोत. तर या अंडरग्राऊंड मेट्रोचा प्रवास तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. परत एकदा तुम्हाला हॅपी दिवाळी, thank you. आपल्या बरोबर कोण आहे? आपल्याबरोबर अद्वैत आहे. हाय अद्वैत.
हाय.
आणि मग आपल्यावर आनंदी सुद्धा आहे. तर आपण दिवाळी सेलिब्रेशनला आलोय बरोबर.
येस.
मेट्रोचा पहिला प्रवास अंडरग्राऊंड आनंदीचा तुझा फर्स्ट प्रवास आहे ना मेट्रोचा?
हो हो हो, माझा पण.
अद्वैताचा फर्स्ट आहे. चला मेट्रोचा एक्सपिरियन्स कसा करतो तुम्हाला सांगतो, या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मंडळी, आता विटीवरून जाऊया आपण मेट्रो मेट्रो स्टेशनच्या प्रवासाला गिरगाव एरिया. मंडळी आता आपण आहोत सीएसएमटी च्या अंडरग्राऊंड जो आहे वॉकवे त्याच्याकडे, सीएसएमटी अंडरग्राऊंड वॉकवे. हा बघा, असं आपण विटीवरून आलो आणि इथे या साईडला सरळ स्ट्रेट आल्यानंतर इथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मेट्रो, या मेट्रोच्या प्रवासाला सुरुवात करूया. दुपारच्या वाजल्या साडेबारा आणि असा काय मस्त मेट्रोचा प्रवास आहे. बरं आहे, मगाशी त्या बोगद्यामध्ये असताना आणि इथे मस्त इथे ना व्हेंटिलेशन छान आणि गारगार वाटतंय, एक छान आहे. मग थोडंसं इथे गरम झाल्यानंतर इथे येऊ शकतो बरोबर आनंदी.
हो.
हा एक्झिट गेट आहे ए टू, मुख्य टपाल कार्यालय छत्रपती शिवाजी महाराज. असा काय मॅप आणि अशी स्टेशन आहेत आणि ते जवळ बघण्यासाठी प्रेक्षणीय स्थळ आहे. समोर एक्झिट आहे, इथून तुम्ही विटीला बाहेर पडू शकता. यायला एंट्री आणि एक्झिट दोन्ही. म्हणजे हे बघा, चला आता आपण आतमध्ये एंटर करतोय. कोणाला काय तिकीट वगैरे काढायचं असेल तर इथे काढू शकतो. Via Mumbai Metro Rail Corporation Limited. हा स्कॅन करून तुम्ही स्कॅन करा, otherwise one app one ticket one Q R code असं सुद्धा काय.
ते मॅप आहे.
कुठे मॅप आहे दाखवू? Mumbai Metro Rail Corporation, Mumbai Metro मार्गाचा आराखडा. त्या सगळ्या लाईन आहेत, A one A two A three. कुठून कसं काय कुठच्या लाईनने जाऊ शकतो. Blue line, red line, yellow line. चला आपण तिकीट काढून घेऊया आपण.
ब्ल्यू लाईन दहिसर ते मंडाले,
ओके
ब्ल्यू लाईन वर्सोवा घाटकोपर आणि रेड भाईंदर.
चल,
इथे जॉईंट होते.
ओके, तर तिकीट काढून घ्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आतमध्ये आलो, एक्झिट इथे दोन तीन आहेत, बरोबर? म्हणजे कोणाला left side, right side, V T स्टेशनच्या जवळपास जायचं असेल बघू, त्यातून त्यांना जाऊ शकतो. आणि आता आपण कुठे स्टेशनला चाललेलो आहे, म्हणजे अजून एक फ्लोअर खाली. ओके, चला या. काय वाटतंय प्रवास करताना?
एकदम गुड.
एकदम म्हणजे मॉलमध्ये आला का वाटतंय असं तू म्हणत होतास ना?
हो.
आणि आणि तुझा?
मस्त, मी तर खूप एक्साइटेड.
मी तर ख- ख- खुश झालो कारण इथे मस्त एसी आहे. काय ग, गारगार एसी आहे.
येस.
वा, बघा, आरे जेव्हीएलआर पर्यंत जाऊ शकतो. आता येणारी प्लॅटफॉर्म नंबर वन ला कफ परेड बारा अठ्ठेचाळीस ची आहे मेट्रो ॲक्वालाईन. आणि त्याच्यानंतर आरे जेव्हीएलआर प्लॅटफॉर्म नंबर दोन, वन डायरेक्शन आणि अपोजिट डायरेक्शन, ती बारा अठ्ठेचाळीसची. आपल्याला जेव्हीएलआर साईडला जाणारी पकडावी लागेल, कारण आपण चाललो आहोत गिरगाव रेल्वे स्टेशनला. तो ऑक्टोबरची महिन्याची हीट आहे, पण आता इथे म- मस्त स्टेशन मध्ये चालताना एवढं गार आहे ना, एकदम मस्त वाटतंय. विशेष म्हणजे इथे भरपूर चालावं लागतं, भरपूर चालावं लागतं. बघा, भरपूर आपण मागचा पॅसेज चालवत आलेलो आहोत, पण एक बरं आहे, गारगार वातावरण असल्यामुळे एकदम मस्त आहे. थम्सअप. नंतर जे समोर तिकीट काउंटर आहे, आपल्याला जेव्हीएलआर साईडला जाणार प्लॅटफॉर्म नंबर टू वरून मेट्रो पकडायचे, आपण गिरगाव स्टेशन पर्यंत जाणार आहोत. हे आपण तिकीट काढून घेऊया. तिकीट कोणाला ऑटोमॅटिक थ्रू मशीन थ्रू काढायचं असेल तर इथे काढू शकतो. Welcome to the line three by Q R and N M T C. व इथे सर काढते तिकीट. चला आता आनंदी आपण तिकीट काढून घेऊया, बरोबर? या.
दादर मेट्रो.
तुझा आनंदी पहिलाच अनुभव आहे ना? आणि तिचा अंडरग्राऊंड मेट्रो तिकीट काढलेलं आहे आपलं. आणि बघा, हे इथे ठेवायचं आहे आणि असा ग्रीन सिग्नल आला की जाऊ शकतो. ठेवू दे, ये पुढे. चला, अद्वैत तिकीट स्वॅप करतोय. ओके, बघा, अं, वरतून आपण फर्स्ट फर्स्ट फ्लोअरला खाली आलो, एक मजला खाली, त्याच्यानंतर अजून एक मजला आलो. तर कशासाठी आलो? तर आपण तिकीट काढायला आलो, बरोबर?
येस.
लिफ्टची सुद्धा सोय आहे, बरेचसे प्रवासी लिफ्ट आहेत आणि इथे आपल्याला खाली जायचं आहे. तर आता आपण अं, अजून एक खालच्या फ्लोअरला जाऊया, जिथे आपण मेट्रो पकडू शकतो. आपल्याला प्लॅटफॉर्म नंबर दोन ला जायचं आहे आणि असा काय एस्केलेटर आहे, तिथून आपण जाणार आहोत. चला, आनंदीच आहे आणि प्रवास करतायत. तुला एक्सायटेड ना अद्वैत?
येस.
चला, आपण आता मेट्रोच्या दिशेने जाणार आहोत. अजून एक फ्लोअर आलाय. बरचसं चालावं लागतं, पण मजा असं वाटते. गारगार प्रवास पुढे होणार आहे. हा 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 बघा, इथं मेट्रो लाईन आहे, कफ परेड आणि आरे जेव्हीएलआर.
तर आपण खाली आलो आणि इथे मेट्रो येणार आहे. ही जी मेट्रो आहे ती कफ परेडला चाललेली आहेत. आठ मिनिटं आहेत. मस्तपैकी गारेगार प्रवास. मॅप मध्ये आपण आणि थोडी बघितली आणि थोडी माहिती घेतली ना. आणि जेवीला जी जाणार आहे ती आपल्याला गिरगावला सोडणार आहे. बघा मस्तपैकी डोअर्स आहेत. आता थोड्या वेळात मेट्रो येईलच आणि आपण मेट्रोचा प्रवास करायचा होता, बरोबर? मस्त आहे. जेवीला एकदम नवीन नवीन आहे, त्यामुळे आम्ही सर्व भरपूर एक्सायटेड ओव्हरवेल्मिंग झालेले आहेत. पण मस्त आहे, ओव्हरऑल बरं वाटतंय. आता थोडा वेळ मेट्रोची वाट बघतोय. प्रत्येक जण बघा मागे जाऊन मॅप बघतोय, कारण थोडं कन्फ्युजिंग आहे, फर्स्ट टाइम येतोय म्हणून. आपल्या मेट्रोला यायला चार मिनिटं आहेत, एट कोचेस. समोरची जाणार आहे कफ परेडला. तुम्ही मॅप म्हणजे नक्की फॉलो करा तर तुम्हाला एकदम इझी पडेल, पण नक्की प्रवास करा. आज संडे असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे. मी असं ऐकलं होतं पहिल्या दिवशी दीड लाख लोकांनी प्रवास केला होता आणि नंतर पुढे पुढे वाढतच जाणार आहे. चला, आपली ट्रेन तीन मिनिटांनी येते. असा का मॅप आहे, आपण इथे बघू शकताय बघा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, नंतर काळबादेवी आणि गिरगाव दोन स्टेशनचा आपला प्रवास आहे. ब्ल्यू लाईन ॲक्वा आणि हा संपूर्ण मॅप हा नंतर आपल्या ठाण्याला जोडला जाणार आहे. विक्रोळी, मुलुंड, कॅडबरी सिग्नल, ठाणे आणि हार्बर लाईनला सुद्धा. संपूर्ण मुंबई ठाणे शहर हे जोडलं जाणार आहे मेट्रोला जाणार आहे. छान असा उपक्रम मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगर आणि महाराष्ट्र सरकार. चला, आनंदी ट्रेन येते आहे आरजेला.
R J V L R ला जाणारी ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर दोन वर प्रवेश करत आहे.
कृपया ध्यान दें, R A J V L R station की ट्रेन. चला म्हणजे मेट्रो आली आनंदी. Yes, super. चला म्हणजे या प्रवासाला चला. माझ्या मागून डोर ओपन होणार.
बरोबर आहे
हा, चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया.
J
अरे बोला गणपती बाप्पा. चला, फर्स्ट आपला प्रवास बघूया कशी आहे. बसून घ्या ना नवीन. चला, आणि कसं काय वाटतं तुला एकदम फर्स्ट म्हणजे पहिले एसी असल्यामुळे एकदम जबरदस्तच वाटतंय आणि बसल्यानंतर मग आपण म्हणू शकतो का तिथं फॉरेन ट्रिपची सुरुवात झालेली आहे इथून. बघू कधी जाऊ ते जाऊ आउट ऑफ इंडिया, पण आता थोडा फिलिंग आहे, बरोबर ना? काय म्हणत होती? हा, नेक्स्ट स्टेशन काळबादेवी, सगळ्यात मोठं स्टेशन आहे ॲक्वा लाईन थ्री ला. इन वन मिनिट बघा, टुवर्ड्स काळबादेवी आणि गिरगाव. आजची तारीख आहे एकोणीस ऑक्टोबर, वाजले बारा चाळीस, बारा सत्तावन्न पर्यंत जाऊ आपण गिरगाव. पूर्ण ही अंडरग्राऊंड मेट्रो आहे.
काळबादेवी अगदी एका मिनिटाच्या आत आलं, बरोबर ना आनंदी? जसं एका मिनिटामध्ये काळबादेवी आलं. आतून अशी काय मेट्रो आहे आणि स्वयंचलित दरवाजे. काळबादेवी मेट्रो स्टेशन मोठीच्या मोठी आहे, मस्त वाटते फिलिंग एकदम. काळबादेवी स्टेशन पास झालेलं आहे अंडरग्राऊंड. चला आता पुढचा आनंद आपला असणार आहे. मस्त ना, स्पेशियस वगैरे एकदम छान. सगळ्या ठिकाणी मॅप्स वगैरे आहे, कुठे एक्झिट कुठे एंट्री, कसं काय तुमचं नेक्स्ट स्टेशन असणार आहे. जॉईंट आहे कुठून इथून या डब्यातून त्या डब्याला ट्रॅव्हल करू शकतो ना गं? चला म्हणजे असा काय मॅप आहे आणि आपलं स्टेशन आता येत आहे. ठीक आहे, बॅग घे, बॅग घे, अद्वैत धरून उभे राहा. तो अंडरग्राऊंड ओपन झाल्यापासून आपण येणार होता येणार होता आज आला योग आणि खास दिवाळीमध्ये आला. चला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना परत हॅपी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. गिरगावची जर्नी मी कंप्लीट करतो आणि थोड्या वेळात आपण एक छान नॉनव्हेज फूडचा ब्लॉग एक्सप्लोर करणार आहोत ह्याच ब्लॉग मध्ये, तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि कंटिन्यू राहा. बोला गणपती बाप्पा, हॅपी दिवाळी.
मोरया, हॅपी दिवाळी.
गिरगाव थांब, चला गिरगावला उतरूया.
Platform number
चला अद्वैत आनंदी ट्रेनला बाय बाय करूया का? Bye bye.
Station को जाने वाली ट्रेन
हा इथं एकदम फ्रेश स्टेशन वाटतं का?
Train to
चला आरे जेव्याला चालली ट्रेन.
L R station.
इथे लाईट एकदम ब्राईट आहे ना, मस्तपैकी. एक फोटो काढूया. चला बाय बाय ट्रेनला. आनंदी बाय करा. तर मस्त प्रवास झाला, झटक्या झाला अगदी. मी तर म्हणतो दोन दोन मिनिटात झालो ना, एका स्टेशनला एक मिनिट आणि दुसऱ्या स्टेशन दोन. आपण गिरगाव स्टेशनला उतरू. आपण आलो विटीवरून आणि इथे बघण्यासाठी काय प्रेक्षणीय स्थळ आहे तर इथे तो बघा तुम्ही लिस्ट, याचा उपयोग घेऊ करू शकता. आणि आता जसे आपण खाली आलो मेट्रो पकडण्यासाठी तसे आता आपल्याला वरती ट्रॅव्हल करायचं आहे. ओके, एलिव्हेटरने आलो, आता हे एलिव्हेटरने जाऊया. ठिकठिकाणी चांगली सोय आहे. आता बघा गिरगावला आनंदी अद्वैत दोन ठिकाणी आपल्याला एक्झिट करण्यासाठी, एक आहे देना बँक धावबावडीच्या समोर आणि दुसरा आहे कुठे तर क्रांतीनगरला. तर आपण देना बँक कार ओव्हरलोड आहे आणि पी पार्किंग, काय मला असं माहित नाही, मी सी दाबलेला आहे. Let see कुठे जाते लिफ्ट. बघा ना काय पूर्ण भुयारी मार्ग केलाय ना, एवढं सगळं खालपर्यंत खोदलंय आणि असं काय केलंय बघा. वरची एक कफ परेडला जायला इथे ट्रेन आहे, आपण आता वरच्या फ्लोअरला जाऊया. चला आता आपण तिकिटाला एक्झिट घेऊ. ते माझं तिकीट नाही.
ओके, आपण मस्त प्रवास करून आलो बाहेर एक्झिट लिफ्टने आणि आल्या आल्या समोर बघा काय आहे. आल्या आल्या समोर इथे झाबावाडी मंदिर. येस, ठाकूरद्वारा सिग्नल, झाबावाडी मंदिर. चला मंडळी, मेट्रोचा छान प्रवास झाला. ठाण्यावरून आलो आपण विटीला ट्रेनने आणि विटीवरून गिरगाव वाया मेट्रो. मस्त ॲक्वा लाईन छान केलेली आहे. आता आपण कुठे आलो तर आता आपण आलो सायबिणी गोमांतक हॉटेल. हे कुठे आहे? ठाकूरद्वार सिग्नलला आहे मंडळी. बघा, असा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे, ॲड्रेस आणि टायमिंग आहे. सायबीण ऑके हॉटेल हे गिरगावमध्ये फेमस आहे, बरोबर. स्टार्टरमध्ये असा काय त्यांचा मेनू आणि रेट आहे. आज आहे संडे, त्या निमित्ताने आपली नॉनव्हेजची मेजवानी होणार आहे, बरोबर आनंदी? सर थोड्या वेळात मंडई भेटतो. काय कशी काय आपली ऑर्डर आहे ते तुम्हाला. थाळी सिस्टीमचा यांच्याकडे आहे आणि असे काय रेट आहेत. इकडे काय होतं का फ्ला fish platter, one of the best ठाकूरद्वारा नॉनव्हेजसाठी. यांनी रिन्यूचा केला आहे ना आनंदी? व्हेज हंडी, म पनीर मखाना, दाल खिचडी, सोलकढी सुद्धा आहे आनंदी तुझ्यासाठी, वडे आहेत आणि बाकीचे असे काय आयटम. चला, मालवणची कोकणाची आपली टेस्ट असणार आहे. आणि असा काय आजूबाजूचा ॲम्बियन्स आहे, असा काय सिटिंग एरिया आहे, मोठा सिटिंग एरिया आहे. चला म्हणजे आपली ऑर्डर आलेली आहे. आपण ऑर्डर मध्ये आपल्या काय घेतात ते बघूया. चला, पहिली डिश आलेली आहे. काका कुठे हो? बोंबील फ्राय, बोंबील थाळी मस्त आनंदी एन्जॉय करणार ना. आणि दुसरी आहे प्रॉन्स थाळी, वडे आणा आणि आजूची थाळी अजून येते. चला मस्त म्हणजे मी जेवून घेतो आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. आदवीची थाळी आल्यानंतर आपण बघू त्यांनी काय ऑर्डर केलेली आहे. आनंदी, कशी काय टेस्ट देऊन सांग मला.
मस्त कुरकुरीत आहे.
कुरकुरीत आहे, यम्मी आहे, एन्जॉय करतोय मस्तपैकी. सुका जवळ सुद्धा आहे. अजून काय लागलं तर आपण मागवून घेऊ, बरोबर. चला, आनंद जेवणाची सुरुवात केलेली आहे. मी सर तुम्हाला सांगतो कसं काय हे बोंबील थाळी आहे. आनंदीची बोंबील थाळी चालू केलेली आहे. मी बघा माझ्या थाळीमध्ये मला आवडणारे मस्तपैकी यम्मी यम्मी स्पॉन्स, मोठमोठे टायगर स्पॉन्स आणि असे काय छानपैकी फ्राय केलेली आहे. ओके, बरोबर. आपल्या बरोबर सोलकढी आहे, सोलकढी आहे. सोलकढी आपण लास्टला ट्राय करू मस्तपैकी डायजेशनसाठी. माशाचा रस्सा आहे, भाकरी आहे. मी खरे वडे सांगितले, त्यामुळे वडे येत आहेत, थोडा वेळ थांबूया. सुका आपल्याकडे जवळा, हिरवी चटणी आणि ही प्रॉन्स मध्ये ही चटणी बुडवून मी तुम्हाला टेस्ट देऊन सांगतो कशी काय लागते ती.
हम्म हम्म एकदम फ्रेश छान प्रॉन्स आहेत. जेवणाचा आस्वाद येतो आणि तुम्हाला थोडाच भेटतो. एकदम यम्मी फूड नक्की. काका, बोनलेस थाळी आलेली आहे. बोनलेस चिकन थाळी आणि बरोबर वडे. एका थाळीवरती तीन वडे. दादूर एन्जॉय करणार ना? चला, मस्त खाऊन घेऊया आणि बघूया कसं काय. याच्यामध्ये असा रस्सा आहे, सोलकढी आहे आणि गरम गरम वडे. दाखवा आम्हाला हातात घेऊन. छान मस्त वडे, सॉफ्ट आहेत का?
हो.
आणि गरम सुद्धा?
हो.
ओके. आणि रस्सा असा यम्मी वाटतं रे चिकनचा. बघ एक पीस आम्हाला ओपन काढून. गरम आहे ना? सावकाश सावकाश. चला, सगळेजण बिझनेस जेवणामध्ये असं जेवून घेतो आणि तुम्हाला थोडाच भेटतो. लक्षात ठेवा, गिरगाव ठाकूरद्वारामध्ये सायबीण गोमंतक हॉटेल सायबिणी छान आहे. मस्त आहे ना फूड? आउट ऑफ टेन किती देशील? आउट ऑफ टेन किती देशील तू?
मी नाही.
नाईन देईल. म्हणजे थोडी इम्प्रुव्हमेंटची आवश्यकता आहे, पण फिश फ्राय आपण ट्राय केलेलं आहे.
खरंच छान आहे.
हा, पुढे जेव्हा तू ट्राय केलं असतो.
ढोकळा पण खूप सुंदर आहे आणि अं,
अच्छा,
संपला, मी खाल्ला तो.
हा हा तिला लागला, भूक लागली होती, कारण सकाळी थोडी जी न्याहारी राहून गेली आमची करायची. अरे तू चालू कर ना हळूहळू. ओके, आज मी वडे घेतो अद्वैतचे आणि अद्वैत भाकरी ट्राय करणार आहे. चला मंडळी, या जेवण घेऊया. मस्त आस्वाद जेवणाचं झालेलं आहे. तिघांची ताटं बघून तुम्ही बघू शकता, सगळे क्लिअर आउट केलं. तुझं कसं होतं अद्वैत? छान होतं ना? आणि आणि तुझं इव्हन सोलकढीचं छान आहे ना यांची. चला, मस्त एन्जॉय केलं. तर छान असं फूड आपण एन्जॉय केलेलं आहे. आणि सायबीणमध्ये ठाकूरद्वार नाका इथे छानसं जेवण झालं. कसं वाटलं अद्वैत?
भरपूर चांगलं होतं जेवण.
नॉनव्हेज चिकन वडे गरम गरम, भाकरी सुद्धा, सोलकढी, सगळे पद्धत चांगले.
हो.
आजूबाजूला तुम्ही अँबियन्स बघू शकता. तर म्हणजे ह्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपण काय कव्हर केलं? ठाण्यावरून ट्रेनने आलो विटीला, बरोबर?
हो.
विटीवरून गिरगावला मेट्रोने, आपला मेट्रोचा पहिला प्रवास होता. आणि त्याच्यानंतर आपण सायबिणी हॉटेलला जेवायला आलो. तुम्हाला नक्की योगाचं या हॉटेल नक्की जाऊन घ्या, रिकमेंडेड आहे. छान अशी फूड आहे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीमध्ये. तर ह्या ब्लॉग मी इथे थांबवतो. Bye, take care, happy Diwali.
Happy Diwali.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.